माझी भूमिका पटत नसल्यास पक्षानं माझी हकालपट्टी करावी किंवा माझी आमदारकी रद्द करावी अशी टोकाची भूमिका chhaganbhujbalांनी घेतली आहे. saam टीव्हीला दिलेल्या विशेष मुलाखतीमध्ये chhaganbhujbal यांनी हे मोठं विधान केलंय. त्यामुळे ओबीसींच्या न्याय हक्कांसाठी भुजबळ सरकारमधनं बाहेर पडणार का हा प्रश्न उपस्थित झालाय. पाहूयात.
ओबीसींसाठी भुजबळ राजीनामा देणार?
पक्षाने काढावं, काय आमदारकी रद्द करावी.
आरक्षणाच्या मुद्द्यावर मंत्रीपद पणाला. भुजबळांची पुढची रणनीती काय? मराठा समाजाला सगे सोयरेबाबतचा अध्यादेश दिल्यानंतर राज्यामध्ये पुन्हा एकदा obc विरुद्ध मराठा संघर्षानं पेट घेतलाय. मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्राचा अध्यादेश म्हणजे ओबीसींवर अन्याय असल्याचं म्हणत भुजबळांनी आपल्याच सरकार विरोधामध्ये रणशिंग फुंकलाय. पण आपल्याला सरकारमधून काढून टाकलं तरी ओबीसींसाठीच लढणार असं स्फोटक वक्तव्य भुजबळांनी saam टीव्हीला दिलेल्या एक्सक्लुझिव्ह मुलाखतीमध्ये केलंय.
अतिशय मोठ्या मोठं भाष्य करताय तुम्ही. जर तुम्हाला सरकारमधून आणि पक्षातून पाठिंबा मिळाला नाही तर chhaganbhujbal मंत्रिमंडळातून बाहेर पडणार का आणि पक्षातून बाहेर पडणार का?
नाही नाही, मला तो त्यांनी काढावं ना, मग उलट का नाही का त्यांनी काढावं.
म्हणजे तुम्ही कारवाईची वाट बघताय.
हां, त्यांनी काढावं, पक्षाने काढावं, काय आमदारकी रद्द करावी, सरकारमधून काढावं. मी माझं काम सोडणार नाही.
भूमिका पटत नसल्यास पक्षानं आपल्याला काढावं असं म्हणणाऱ्या भुजबळांना थेट राजीनामा देण्याचा सल्ला वंचितचे प्रमुख प्रकाश आंबेडकरांनी दिलाय. तर समाजासाठी पद मोठं नसल्याचं म्हणत भुजबळांनी ओबीसींसाठी लढण्याचा निर्धार बोलून दाखवलाय.
हे माझं म्हणणं असं आहे की ते कॅबिनेटमध्ये आहेत, त्यांनी पब्लिकली हे मांडण्यापेक्षा त्यांनी कॅबिनेटमध्ये मांडावं आणि कॅबिनेटमध्ये त्यांचं म्हणणं जर ऐकलं जात नसेल तर त्यांनी मंत्रिमंडळातून ओबीसीसाठी राजीनामा द्यावा. म्हणजे मग ते जे म्हणतात आहेत त्याला वेटेज आहे, नाही ते एका बाजूला सत्ता उपभोगायची आणि दुसऱ्या बाजूला रडत राहायचं, या दोन गोष्टी हातात क कशा जातील?
इथे मंत्रिमंडळाचा, मंत्र्याचा, कसल्या हुद्द्याचा संबंध नाही. इथे माझ्या obc बांधवांचा, भटक्या विमुक्त जातीच्या या लोकांचा जो काही कित्येक वर्षांना मिळालेलं आरक्षण जे समाप्त होत आहे त्याची ही आग आमच्या मनामध्ये भडकते आहे.
आपल्याच सरकार विरोधामध्ये भुजबळांनी जाहीरपणे नाराजी व्यक्त केल्यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी यावर खुलासा केलाय. ओबीसींचं आरक्षण सुरक्षित असल्याचा दावा करणाऱ्या फडणवीसांना chhaganbhujbalांनी प्रतिसवाल केलाय.
खरं म्हणजे नोंदी असताना त्यांना प्रमाणपत्र मिळणं हे कायदेशीरच आहे, पण ते मिळत नव्हतं. त्यामुळे जो काही अधिकार होता तो अधिकार सोप्या पद्धतीनं त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण केलं आहे. कुठेही obc समाजाचं आरक्षण कोणाला दिलं आहे, obc समाजामध्ये कोणी वाटेकरी केला आहे, obc समाजाचं काही आरक्षण कमी केलं आहे, असं कुठेही राज्य सरकारने केलं नाही. शंभर टक्के आपण obc समाजाला पूर्ण प्रोटेक्ट देखील त्या ठिकाणी केलेलं आहे.
ते ते भेटतील तेव्हा मी सांगेन ना त्यांना, ते कसे काय करणार ते सांगा, कसे काय करणार ते. तुम्ही वेगळं आरक्षण द्या म्हणून सांगतात, आम्ही त्या तयार आहोत, मग द्या ना त्यांना वेगळं आरक्षण. मग कशाला घुसवतात सगळेचे सगळे मराठा? त्यांनीच आहे ना मराठा समाजाला ओबीसीतूनच आरक्षण घेणार आणि त्याप्रमाणे ते घ्यायला सुरुवात झाली, मग ते थांबवा ते.
दुसरीकडे उपमुख्यमंत्री अजित पवारांनी यावर स्पष्टीकरण देत छगन भुजबळांशी चर्चा करणार असल्याचं म्हटलंय.
घरामध्ये दोन भाऊ असले तरी त्यांची दोन वेगवेगळी मतं असतात. मग घरातले एकत्र बसतात आणि त्याच्यामध्ये काय समज गैरसमज आहे ते दूर करतात. मी सुरुवातीलाच आपल्याला सांगितलं की ह्याबद्दल देवेंद्रजींनी पण नागपूरला स्टेटमेंट केलं की आम्ही मुंबईमध्ये गेल्यानंतर भुजबळ साहेबांशी बोलू. देवेंद्रजी पण म्हणाले की ह्याच्यात कुणावर अन्याय झाला असं आम्हाला वाटत नाही, परंतु त्यांच्याशी बोलू. मी पण तुम्हाला तसंच सांगितलं, तर बोलण्यापुरता तर वेळ द्या ना.
मराठ्यांच्या अध्यादेशाविरोधात हरकती नोंदवण्याचं आवाहन करणाऱ्या भुजबळांना मनोज जरांगे पाटलांनी खडे बोल सुनावलेत.
त्यांचा धंदाच येतो त्याचा. कोणाचं चांगलं व्हायला लागलं की त्यांच्या अन्नात माती घालायची, त्यामुळे काही होणार नाही त्या कायद्याला. त्याचे राजपत्रित अधिसूचना निघालेल्या आहेत, काहीच होऊ शकत नाही आता, काहीच नाही. हरकती घेतील ठीक आहे, परंतु त्याच्यात त्यांना एवढं तरी डोकं पाहिजे बैठक घेणाऱ्याला. मराठ्यांची नियत चांगली आहे, त्याच्यात obc बांधवांचा सुद्धा फायदा झाला पाहिजे. त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना नसेल तर त्यामार्फत द्या. इतकी नियत साफ आहे आमची, तुमच्यासारखी अशी लोकांच्या अन्नात माती घालणारी नियत आमची नाही आहे. मराठवाड्यात कमी नोंदी सापडल्या, त्यामुळे आपण गॅजेट घ्यायचं लावलेलं आहे सरकारला. त्याचबरोबर मुंबई गव्हर्नमेंटचं सुद्धा गॅजेट घ्यायचं सांगितलंय. एकोणीसशे दोनचे सुद्धा जे पुरावे ते सुद्धा घ्यायचे सांगितले, सातारा संस्थांचे सांगितले. विशेष करून महाराष्ट्र मराठवाड्यातल्या मराठ्यांना सांगतो, कोणालाही टेन्शन घ्यायची गरज नाही.
एकीकडे भुजबळांच्या भूमिकेनंतर सरकारची डोकेदुखी वाढल्याचं चित्र आहे, पण त्याचवेळी ही सगळी मिलीभगत असल्याचा दावा खासदार संजय राऊतांनी केलाय.
मुख्यमंत्र्यांची भूमिका ही संपूर्ण सरकारची भूमिका असते आणि जेव्हा एखादा मंत्री मुख्यमंत्र्याच्या विरुद्ध किंवा सरकारच्या विरुद्ध भूमिका घेतो तेव्हा त्याला बरखास्त करण्याची परंपरा आहे. ताबडतोब राज्यपालांना शिफारस केली जाते आणि त्याला बरखास्त केलं जातं. जर मुख्यमंत्र्यांना या भूमिका मान्य नसतील, त्यांनी जे मंत्री आहेत दोन किंवा तीन, त्यांच्या बरखास्तीची शिफारस ताबडतोब राज्यपालांना केली पाहिजे. याचा अर्थ तुमची मिलीभगत आहे.
मधील अंतर्गत मतभेद चव्हाट्यावर आलेत. त्यातच ओबीसींच्या हक्कांसाठी मंत्रिपदासह आमदारकी सोडण्याचीही तयारी भुजबळांनी बोलून दाखवली आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये भुजबळ सरकारमधून बाहेर पडून ओबीसींसाठी नवा लढा उभारणार का हे पाहावं लागणार आहे. Bureau report, Saam T V news.